पोर्तुगाल इथं होणाऱ्या अंडर एटीन जागतिक ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी भारतीय संघाकडून मिरजेतील चार खेळाडूंची निवड. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हरगे, महिला जिल्हाध्यक्ष संगीता हरगे यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार. पोर्तुगाल इथं होणाऱ्या अंडर एटीन जागतिक ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी भारतीय संघात मिरजेतील निरंजन भोसले, शरद बसरगे, अभिषेक हरगे, यश पाटील या चार खेळाडूंची निवड झाली आहे. जागतिक स्पर्धेसाठी या खेळाडूंची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हरगे, महिला जिल्हाध्यक्ष संगीता हरगे, आकाश कांबळे, राजूदादा माळी यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवानंद हरगे, आबासाहेब पाटील, विजय बसरगे, विनायक भोसले, पार्थ हरगे हे उपस्थित होते. भानू तालीम व तालुका क्रीडा संकुल इथं निरंजन भोसले, शरद बसरगे, अभिषेक हरगे, यश पाटील हे खेळाडू मिरजेतील प्रशिक्षक सुमित सावंत, दीपक सावंत, हेमंत सावंत, काजल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. पोर्तुगाल इथं नऊ सप्टेंबर सोळा रोजी जागतिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. पोर्तुगाल इथं होणाऱ्या अंडर एटीन जागतिक ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी भारतीय संघात मिरजेतील निरंजन भोसले, शरद बसरगे, अभिषेक हरगे, यश पाटील या चार खेळाडूंची निवड झाली आहे.
पोर्तुगालमध्ये होणाऱ्या ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिकसाठी भारतीय संघातून आपल्या मिरजमधील चार अनमोल हिरे यांची निवड झालेली आहे. हे मुलं आपल्या मिरजेचे, सांगली जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि भारत देशाचं त्या ठिकाणी पोर्तुगालमध्ये नाव लौकिक वाढवण्याकरता त्या ठिकाणी येणाऱ्या आठ दिवस त्या ठिकाणी खेळणार आहेत आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे की त्या ठिकाणी हे आमचा यश पाटील, वरद बसरगे, निरंजन भोसले आणि अभिषेक हारगे हे चौघजण सुवर्ण पदक त्या ठिकाणी भारत देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, सांगली जिल्ह्यासाठी आणि मिरजेसाठी निश्चित जिंकून येईल हा विश्वास आम्हाला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
माझं नाव वरद विजय कुमार बसरगे. आमच्या चौघांचं फर्स्ट ज्युनियर इंटरनॅशनल वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी सिलेक्शन झाले. ह्याच्या ह्याच्या पहिला आमचं पुणे इन्फिनिटी प्रोडक्शनमध्ये आमचं सिलेक्शन ट्रायल्स होते. त्यात क्रायटेरिया होते की साठ मार्काच्या वर पडलं तरच सिलेक्शन होणार. मग आमची बॅलन्स आणि डायनामिकचं सेट झालं, त्यात आम्हाला साठ मार्काच्या वर आमची डिफिकल्टी गेली, त्याच्यामुळे आमचं इंटरनॅशनलसाठी सिलेक्शन झाले. आम्ही मिरज भानू तालीम व तालु तालुका क्रीडा संकुलमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतोय. आमचे coach Sumit Sawant sir, Deepak Sawant sir, Hemant Sawant sir आणि काजल काळे मॅडम आहे.
आहेत आणि आमचं चौघांचा मेन्स ग्रुप आहे. Thank you.